नमस्कार.
नमस्कार.
आज 23/6/2024 या दिवशी देहेरे गाव, तालुका जव्हार, जिल्हा पालघर या गावी आपण श्री भोये सर यांच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहे.
जिल्हा पालघर. चंदूबा हां.
गेल्या साधारण एक महिन्यापूर्वी म्हणजे 14/5/2023ला 24ला आपण ग्रीन युवाचे काही त्यांना प्रोडक्ट दिले होते. त्यामध्ये सॉईल वरदान, सोविंग, ग्रोईंग, फ्रुटिंग आणि फ्लावरिंग.
येस.
त्यापैकी आपण साधारण वरदान वापरलं, ते ड्रेचिंग केलं, सोईंग ड्रेचिंग केलं, ग्रोईंग ड्रेचिंग केलं, बरोबर ना?
वरदान वापरलं, ड्रेचिंग केलं, ड्रेचिंग केलं, ड्रेचिंग केलं. येस येस.
हे तीनच प्रोडक्ट आतापर्यंत वापरलेले, बरोबर. ज्या दिवशी तुम्हाला आम्ही हे प्रोडक्ट दिले त्या दिवशी आपल्या प्लॉटची साधारण उंची काय होती?
उंची साधारणतः ही रोपं दिसतात ह्याच्यापेक्षा साधारणतः मोठी होती, थोडी मोठी होती आणि बाकीच्या ठिकाणी अपडाऊनच होते.
अच्छा, अप डाऊन होती.
हां, माझी जमीन ही तशी उताराची आहे, दगडाळ आहे, त्याच्यामुळे तो जमिनीचाही दोष असल्यामुळे
अच्छा अच्छा. थोडक्यात तुम्हाला ह्या जमिनीची गॅरंटी नव्हती का एवढा चांगला प्लॉट होईल, बरोबर?
हां जमिनीची गॅरंटी नव्हती एवढा प्लॉट चांगला होईल असं. पण अचानक गवळी सरांची आणि माझी भेट झाली, ओळख झाली, त्यांनी मला काही प्रोजेक्ट दिले, त्या प्रोजेक्टनुसार मी त्याचा वापर केला, त्याच्याने मला बराचसा फरक दिसून आला, कारण त्याची ग्रोविंग पण झाली, वाढ पण झाली आणि साधारणतः प्लॉट सारख्या लेव्हलमध्ये आला आणि काळोसा पण आलेला आहे, झाड तेजदार दिसतंय, एक आकर्षण करून घेण्यासारखं दिसतंय.
अच्छा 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 अच्छा. आता हे सगळं बघितल्यानंतर तुम्ही जे प्रोडक्ट वापरलेले, अजून आपले 2 डोस बाकी, 2 डोस म्हणजे पहिल्या डोसमधले अजून आपले 2 प्रोडक्ट बाकी आणि प्लस अजून 2 डोस बाकी आपले, बरोबर? ते तुम्हाला तर कंटिन्यू करायचेच आहे, बरोबर ना?
येस. हो.
पण हे बघितल्यानंतर तुम्ही आजूबाजूचे आपले जे शेतकरी मित्र आहे, ज्यांचे केळीचे प्लॉट आहे आज, त्यांना काय संदेश देऊ शकता?
हां, त्यांना एवढंच की रासायनिक खतं वापरण्यापेक्षा ही कुठली सेंद्रिय खतं वापरली तर बराचसा फरकही पडतो आणि आपली जमीन नापीक होत नाही, हा संदेश मी त्यांच्यापर्यंत देऊ शकतो.
सेंद्रिय खतं प्रत्येकाने वापरले पाहिजे.
हा, प्रत्येकाने वापरलीच पाहिजे.
खर्चामध्ये किती बदल?
साधारण
खर्चामध्ये साधारणतः मी रासायनिक दुसरा प्लॉट आहे तो दुसऱ्या प्लॉटमध्ये साधारणतः खर्च रासायनिक खतं मी 7,000ची वापरली, इथं मी 5,000चे म्हणजे 2,000चा फरक पडला.
5,000 पैकी अजून आपले काही प्रोडक्ट बाकी आहे, म्हणजे साधारण 3,000, बरोबर ना?
हो, येस. 3
म्हणजे 7,000 जर बघितले तर तिकडे 7,000 आणि इकडे 3,000, म्हणजे 4,000ची आपली बचत झालेली आहे.
3. हां.
असं जर आपण कंटिन्यू केलं तर साधारण आपल्याला 30% किंवा 40% खर्चामध्ये बचत होऊ शकते, ही तुम्हाला गॅरंटी आली.
हो हो,
ओके. आता हे जे बघितल्यानंतर चित्र, तुम्ही 100% समाधानी आहेत?
समाधानी आहोत.
रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
रिझल्ट चांगला वाटलाय.
इकडून पुढे आपण जे प्रोडक्ट दिलेले ते कंटिन्यू वापर करणार 100%?
येस, वापर 100%.
ओके, धन्यवाद.